चटपटीत रताळ्याचा किस. छान रेसिपी आहे, बघूयात. रताळ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा किस, मिरचीची पेस्ट, जिरं, चवीपुरतं मीठ. सुरुवात करूयात. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप आपण गरम करून घेऊयात. आता त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकूयात. जिरं छान तडतडू द्यायचे. जिरं हे डायजेशनसाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे तुम्हाला उपवासाला चालत असेल तर नक्की जिऱ्याचा वापर करा. हा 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 मस्त. आता 1 चमचा आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. मिरची ही मी मीठ आणि पाणी न टाकता वाटलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायची आहे मिरची. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आता आपण रताळे जे किसून पाण्यामध्ये ठेवले होते ते पाणी व्यवस्थित निथळायचं आहे आणि रताळे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस एकत्र झाले पाहिजेत. व्यवस्थित परतायचे. गॅस हा मीडियम टू लो हवा आहे. झाकण ठेवून 5 मिनटं शिजून द्यायचे. 5 मिनटानंतर ते 50 ते 60% शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धे वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस घालायचा आहे. ओल्या खोबऱ्याचा किस आहे हा. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण. हा हा मस्त सुवास येतोय. आता परत आपण झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं परत शिजून द्यायचं आहे. मस्त बघू शकता तुम्ही, अगदी छान पौष्टिक असा फराळ झालेला आहे आजचा आपला. नक्की ट्राय करून बघा. तयार आहे रताळ्याचा किस.